राहुल नार्वेकरांच्या निकालाविरोधामध्ये कुर्ल्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेची निदर्शनं बघायला मिळत आहेत. राहुल नार्वेकरांचा निकाल ठाकरेंच्या शिवसेनेला अमान्य असल्याचं पण सांगितलं जात आहे. राहुल नार्वेकरांच्या निकालाविरोधामध्ये कुर्ल्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेकडून निदर्शनं केली जात आहेत. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी. धनंजय, नार्वेकरांच्या निकालाविरोधात कुर्ल्यामध्ये निदर्शनं बघायला मिळत आहेत.
नक्कीच अमित, आपण जर पाहिलं तर काल विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जो निकाल दिला तो शिवसेनेला अमान्य आहे आणि याचवरून जर आपण पाहिलं तर कुर्ल्यामध्ये निदर्शनं केली जात आहेत. आपण जर पाहिलं तर कुर्ल्यामध्ये आमदार जे आहेत संजय पोतनीस त्यांच्या नेतृत्वात हे आंदोलन केलं जात आहे. सर, आपण सध्याची परिस्थिती पाहिली तर इथे महिला असतील, पुरुष असतील, हे पदाधिकारी जे आहेत ते मोठ्या प्रमाणात इथे आलेले आपल्याला पाहायला मिळतात. विभाग प्रमुख जे आहेत महेश पेडणेकर ते देखील इथे उपस्थित आहेत. त्याचबरोबर माजी नगरसेविका अनुराधा पेडणेकर या ठिकाणी आहेत आणि मोठ्या प्रमाणात जे आहेत ते पदाधिकारी इथे जमायला सुरुवात झालेली आहे. आणखी पदाधिकारी जे आहेत ते थोड्याच वेळात येतील, आमदार जे आहेत ते देखील इथे थोड्याच वेळात येणार आहेत. आपण जर पाहिलं तर हा जो निकाल लागलेला आहे काल तो शिवसेनेला अमान्य आहे आणि त्याचाच निषेध जो आहे तो महाराष्ट्रभर राज्यभर होतोय. आणि त्यातच आज जर पाहिलं तर सकाळीच कुर्ल्यामध्ये याची निदर्शनं जी आहेत ते कुर्ला स्थानकाला पश्चिमेच्या बाहेर जी आहे ती केली जाताना आपल्याला पाहायला मिळालं. आपण जर पाहिलं तर घोषणाबाजी जी होती ती केली जात होती. नेमकी कशी घटना घडली ती जी आहे ती शिवसैनिकांबरोबरच इतरांना कळावी यासाठी इथे निदर्शनं केली जातात आणि मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जे आहेत ते जमा झालेले पाहायला मिळतात. भगवे ध्वज जे आहेत ते त्यांच्या हातामध्ये आहेत आणि घोषणाबाजी केली जाते. राहुल नार्वेकरांच्या विरोधात असेल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील त्यांच्या विरोधात असेल, अशी मोठ्या प्रमाणात जी आहे ती घोषणाबाजी देखील इथे केलेली जाते आणि आंदोलन सध्या सुरू आहे. आता नेमकं हे आंदोलन हिंसक वळण घेते का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण सध्या जर पाहिलं तर शांततेत निदर्शनं चालू आहेत, घोषणाबाजी दिली जाते, त्यामुळे आता नेमकं हे आंदोलन.
नक्कीच धनंजय, मोठ्या प्रमाणात खरं तर कार्यकर्ते एकवटलेले बघायला मिळतात. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.